शहादा तालुक्यातील काकर्डे खुर्द परिसरातील आदिवासी कुटुंबांना शासनाकडून मंजूर झालेली घरकुले पूर्ण व्हावीत यासाठी गावकऱ्यांनी बंद असलेले गौण खनिज उत्खनन तात्काळ सुरू करण्याची मागणी केली. गेल्या काही महिन्यांपासून गौण खनिज बंद असल्याने घरकुल बांधकामासाठी आवश्यक असलेली वाळू, दगड, खडी, मुरूम उपलब्ध होत नसल्यामुळे अनेकांचं घरकुलाचं काम हे अपूर्ण अवस्थेत आहे. त्यामुळे आदिवासी बांधवांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. शासन घरकुल योजना जाहीर करते, मात्र साहित्य उपलब्ध नसल्याने कामे कागदावरच राहतात. योग्य वेळी कामे पूर्ण झाली नाही तर पावसाळा व नैसर्गिक अडचणींमुळे लाभार्थ्यांचं नुकसान होणार असल्याचंही यावेळी गावकऱ्यांनी स्पष्ट केलंय. गावकरी व स्थानिक सामाजिक संघटनांनी प्रशासनाला निवेदन देऊन तातडीने गौण खनिज उत्खनन परवानगी देऊन घरकुलांचं काम सुरळीत करण्याची मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशाराही यावेळी ग्रामस्थांकडून देण्यात आलाय.
म्हणणं आहे की माझ्या आदिवासी बांधवांचे घरकुल आले आहेत, त्यांच्यामुळे आम्ही ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन स्वतः त्यांना स्वतःची घर बांधण्यासाठी जागा नाही आहे. ग्रामपंचायतचा ठराव घेऊन जागा दिल्यात आले आहे, पण हे वरील सर्व लोक त्रास देत आहेत. बाळू बाळू राजू ठेलारी, गुन्हा वेळू ठेलारी, संजय मंगा कोळी,
हां.
लीलाचंद भाईदास कोळी, हरी लहानू ठेलारी, गोकुळ पंजू पाटील, बुरजू मंगा कोळी, श्रावण शिवदास भिल, बाळू बाळू काळू ठेलारी हे सर्व त्रास देत आहेत. त्याच्यामुळे माझ्या बांधवांची कोणीतरी भाऊ मदत करा एवढी तरी.
तर तुम्ही ग्रामपंचायत मार्फत काही कारवाई केली का त्यांच्यावर, किंवा काही तुम्ही नोटिसा पाठवल्या आहेत किंवा काय केलंय का?
नाही.
नाव अनिल रमण भेल, राहणार खापरखेडा. मला पद नियुक्त केलेलं आहे शहादा तालुका अध्यक्ष, भारत आदिवासी संविधान सेनामार्फत. तर इथं का काकर्दा गावात, माझ्या गावाजवळच आहे आदिवासी माझं पुरं बांधव आणि आदिवासी जिल्ह्यामधला एक छोटंसं गाव, त्या गावात पंच्याहत्तर टक्का आदिवासी आहेत. त्या लोकांना हे ठेल्लारी जे आहेत,
हं.
बाळू राजू ठेलारी, गुन्ह्या वेळू ठेलारी, संजय मंगा कोळी, लीलाचंद भाईदास कोळी, ह हरी लहानू ठेलारी, गोकुळ पुंजा पाटील, भुर्जा मंगा कोळी, श्रावण शिवदास भिल, बाळू कालू ठेलारी या लोक माझ्या आदिवासी बांधवांना घर घर घरकुलासाठी वंचित ठेवण्याचं काम करत आहेत. तर तरीसुद्धा माझं आदिवासी स बांधवांना काही त्रास आला आणि त्यांना जागापासून वंचित केलं आणि त्यांना घर बेघरपासून वंचित केलं तरी आम्ही न- या एवढ्या दोन दिवसात मोठा आंदोलनचा इशारा देतो. पुरा नंदुरबार जिल्हा जाम करण्यात यावे असं मी माझ्या प्रदेश अध्यक्षाला सतीशभाऊ ठाकरेला.
Star twenty four fast न्यूजसाठी जगानी ठाकरे, शहादा, नंदुरबार.